English बोलायला शिकताना तुमच्याकडून सर्वात मोठी चूक कोणती होते माहिती आहे का? तुम्ही ग्रामर, वोकॅब्युलरी, टेक्स्टबुक, एक्सप्लेनेशन्स यामध्ये एवढे अडकता, पण बोलायला सुरुवातच करत नाही, सुरुवात होतच नाही. माझ्या एका मित्राला, जो 25 वर्षांचा आहे, एका मीटिंगमध्ये त्याला प्रश्न विचारला आणि तो इतका नर्वस झाला की फक्त येस, नो, मे बी असेच उत्तर देत राहिला. Imagine करा, तुमच्या करिअर किंवा कॉन्फिडन्ससाठी हे किती डिव्हास्टेटिंग असू शकतं. पण इमॅजिन करा, तुमच्याकडे रोजच्या आयुष्यात वापरता येतील असे मस्त 90 सेंटेन्सेस रेडीमेड मी तुम्हाला देतीये, तर किती भारी होईल. Interview, office, friends, shopping, travel, friends, society, parent teachers meeting, सगळीकडे तुम्हाला हे वाक्य वापरता येतील आणि तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स डबल करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Marathi meaning plus English sentence अशा दोन्ही प्रकारे शिकवणार आहे आणि गॅरंटी आहे की व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला बोलायला सुरुवात करता येईल असेच वाक्य मी सांगणार आहे. Alright, so 90 English sentences daily यूजवाले एकदम परफेक्ट आहेत, अगदी बेसिक पण नाही, खूप ॲडव्हान्स पण नाही. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. सुरुवात करूयात आपल्या रिलेटेबल सेंटेन्सेसना. पहिलं वाक्य आहे, मला वाटतं आपण थोडं उशिरा निघालं तर बरं होईल. I think it would be better if we leave a little later. I think it would be better if we leave a little later. तुला हे खरंच गरजेचं आहे का? Do you really need this? Do you really need this? मी तुला हे समजावून सांगायचा प्रयत्न करतो. Let me try to explain this to you. Let me try to explain this to you. तुला विश्वास बसणार नाही, पण खरंच असं झालंय. You won't believe it, but it really happened. You won't believe it, but it really happened. आता परत मागे वळणं शक्य नाहीये. There is no turning back now. There is no turning back now. मी तुला वचन देतोय, सगळं ठीक होईल. I promise you everything will be fine. I promise you everything will be fine. मला हे निर्णय घेणं खूप अवघड जात आहे. I am finding it really hard to make this decision. I am finding it really hard to make this decision. तुला माहिती आहे का तो अचानक का निघून गेला? Do you know why he left so suddenly? Do you know why he left so suddenly? मी सतत विचार करतेय पण उत्तरच सापडत नाहीये. I keep thinking but I cannot find the answer. I keep thinking but I cannot find the answer. आपण दोघं मिळून हे केलं तर जास्त पटकन होईल. If you do this together it will be much faster. If you do this together it will be much faster. मला आशा आहे की तू माझं बोलणं चुकीचं समजणार नाहीस. I hope you won't misunderstand what I am saying. I hope you don't misunderstand what I am saying. बघा, अगदी रिलेटेबल. रोज आपण हे मराठी वाक्य बोलतोच, पण जेव्हा इंग्लिशमध्ये ही वाक्य बोलायची वेळ येते ना, तेव्हा आपण विसरून जातो. सो अगदी रिलेटेबल वाक्य आहेत. नेक्स्ट वाक्य बघूया. खरं सांगायचं तर मला अजिबात आवडलं नाहीये. To be honest, I did not like it at all.
To be honest, I did not like it at all. तुला खरंच वाटतं का की हे काम करेल? Do you really think this will work? Do you really think this will work? मी तुला हे आधी सांगायला हवं होतं. I should have told you this earlier. I should have told you this earlier. इतका मोठा धोका घेणं योग्य आहे का? Is it worth taking such a big risk? Is it worth taking such a big risk? मला अजून थोडा वेळ हवा आहे निर्णय घ्यायला. I need a little more time to decide. I need a little more time to decide. तू नेहमी इतकंच नकारात्मक का विचार करतोस? Why do you always think so negatively? Why do you always think so negatively? मला वाटलं होतं की तू माझ्यासोबत येशील. I thought you would come with me. I thought you would come with me. तुला जर माझी मदत हवी असेल तर मला सांग. If you need my help, just let me know. If you need my help, just let me know. ही संधी आयुष्यातून एकदाच येते. This opportunity comes once in a lifetime. This opportunity comes once in a lifetime. मंडळी, इकडे ना मी तुम्हाला सेट पॅटर्न सांगतेय, पण जर तुम्हाला स्वतःहून सेंटेन्सेस कन्स्ट्रक्ट करायचे असतील ना, तर स्टेप बाय स्टेप स्ट्रक्चर्ड शिकायचं असेल तर आमचा कोर्स नेहमी काम करतो. 2 रेकॉर्डेड कोर्सेस आहेत, 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे, 55पेक्षा अधिक व्हिडिओ लेसन्स आहेत, रोजचे डेली ग्रामर, डेली सेंटेन्सेस. आजपर्यंत ना 10,000पेक्षा जास्ती स्टुडंट्सने आधीच हा कोर्स कंप्लीट केलेला आहे आणि 6 महिन्यात त्यांना रिझल्ट्स दिसलेले आहेत, कॉन्फिडेंटली English बोलू शकलेले आहेत. त्यासोबतच 52 टेस्ट पण येतात, म्हणजे प्रत्येक लेसन नंतर टेस्ट आहे जी सॉल्व्ह करून तुम्हालाच समजतं की अरे मला किती समजलंय आणि किती रिव्हिजनची गरज आहे. सर्टिफिकेटसुद्धा आहे कोर्सचं कम्प्लिशन झाल्यानंतर. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ॲप डाउनलोड करा, व्हॉट्सॲप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये असेल, स्पेशल डिस्काउंट हवा असेल तर तिकडे सुद्धा पिंग करा. हा कोर्स तुम्हाला डिरेक्शन देईल. रँडम व्हिडिओजमध्ये वेळ घालवणं थांबवा, स्ट्रक्चर्ड पद्धतीने प्रोग्रेस करा. सो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, बघा, फ्री आहे ॲप डाउनलोड करायला. ॲप डाउनलोड करा आणि मग ठरवा की कोर्स घ्यायचा आहे की नाही. वळूया पुन्हा एकदा आपल्या वाक्यांकडे. मी कालपासून त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतीये. I have been trying to reach him since yesterday. I have been trying to reach him since yesterday. तुझ्या जागी असतो ना तर मी हे केलं असतं. If I were in your place, I would have done this. If I were in your place, I would have done this. मी माझ्या चुका मान्य करते. I admit my mistakes. I admit my mistakes. Admit म्हणजे काय, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट नाही, मान्य करते. I admit. आता मागे हटणं योग्य नाही. It's not right to back off now. It's not right to back off now. तुझा सल्ला मला खूप उपयोगी पडला. Your advice really helped me. Your advice really helped me. कधी कधी शांत राहणं हाच सर्वोत्तम उपाय असतो. Sometimes staying silent is the best solution.
Sometimes staying silent is the best solution. मला अजून खूप काही शिकायचं आहे. I still have a lot to learn. I still have a lot to learn. तुला लक्षात आलं का की तो किती बदललेला आहे? Did you notice how much he has changed? Did you notice how much he has changed? मला आशा आहे की तू तुझं वचन पाळशील. I hope you will keep your promise. I hope you will keep your promise. गोष्ट एवढी साधी नाही आहे जितकी दिसतीये. The matter isn't as simple as it looks. The matter isn't as simple as it looks. मला खरं सांगायचं आहे पण तुला राग येऊ शकतो. I want to tell you the truth but you might get angry. I want to tell you the truth but you might get angry. आपण लहान सहान गोष्टींवर वेळ का वाया घालवतो? Why do we waste time on small things? Why do we waste time on small things? मला असं वाटतंय की काहीतरी चुकतंय. I feel like something is going wrong. तुला जर खरंच बदलायचं असेल तर तुलाच पाऊल उचलावं लागेल. If you really want to change, you have to take the first step. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. Hearing this gave me goosebumps. Hearing this gave me goosebumps. मी सतत पुढे जाण्याचा प्रयत्न करते. I keep trying to move forward. आता निर्णय घेण्याची योग्य वेळ आली आहे. Now this is the right time to make a decision. मला विश्वास आहे की मेहनत कधीच वाया जात नाही. I believe that hard work never goes to waste. तुला माहिती आहे का की सगळे तुझ्याबद्दल काय बोलतात? Do you know what everyone is saying about you? Do you know what everyone is saying about you? तुझं धैर्य खरंच कौतुकास्पद आहे. Your courage is truly admirable. Your courage is truly admirable. कधी कधी मला स्वतःवरच शंका येते. Sometimes I even doubt myself. Sometimes I even doubt myself. हे करायला मला खूप धैर्य लागतंय. It takes a lot of courage for me to do this. तुला माहिती आहे का की तुझ्यात किती क्षमता आहे? Do you know how much potential you have? Do you know how much potential you have? मला असं वाटतं की मी योग्य मार्गावर चाललो आहे. I feel like I am going on the right path. इतक्या अडचणी असूनही तू हार मानली नाहीस. Despite so many difficulties, you did not give up. मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. I will never leave you alone. I will never leave you alone. यश मिळवायचं असेल तर अपयशाची भीती सोडावी लागते. If you want success, you must let go of the fear of failure. तुला माहिती आहे का की तुझ्या एका शब्दाने कोणाचा दिवस बदलू शकतो? Do you know that one word from you can change someone's day? खरं सांगायचं तर मला अजूनही शंका आहे. To be honest, I still have doubts. आपल्याला वेळेची किंमत आत्ता समजायला हवी. We should understand the value of time now. We should understand the value of time now. मी माझ्या चुका शिकण्याचा प्रयत्न करते. I am trying to learn from my mistakes. I am trying to learn from my mistakes. प्रत्येक वेळी सगळं आपल्या मनासारखं होईलच असं नाही. Things won't always go our way every time.
कधी कधी मला वाटतं की आयुष्य खूप वेगाने पुढे जात आहे. Sometimes I feel like life is moving too fast. तुला विश्वास बसणार नाही, पण हे खरंच घडलंय. You won't believe it, but this really happened. आपली किंमत इतरांच्या मतावर अवलंबून नसते. Our worth does not depend on others' opinions. मी ठरवलंय की आता कोणासाठी थांबायचं नाही. I have decided that I won't wait for anyone anymore. यश मिळवायचं असेल तर सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. Consistency is very important if you want success. मला माहिती आहे की अजून खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. I know there is still a long way to go. तू जरी दूर असलास तरी मला नेहमी जवळच वाटतोस. Even if you are far away, I always feel you close. आयुष्य नेहमी परिपूर्ण नसतं, पण ते सुंदर असू शकतं. Life is not always perfect, but it can be beautiful. मला माहिती आहे की सुरुवात करायला कधीच उशीर नसतो झालेला. I know it's never late to start. I know it's never late to start. सगळे माझ्यावर विश्वास ठेवत नसले तरी मला स्वतःवर विश्वास आहे. If no one believes me, I believe in myself. Even if no one believes in me, I believe in myself. मी प्रत्येक दिवस शिकण्यासाठी एक नवीन संधी मानते. I consider each day a new opportunity to learn. I consider each day a new opportunity to learn. तुझ्या एका हसण्याने मला सगळं विसरायला होतं. Your one smile makes me forget everything. कधी कधी शांतता ना शब्दांपेक्षा जास्त बोलते. Sometimes silence speaks louder than words. मला जाणवतंय की मी आधीपेक्षा खूप मजबूत झाली आहे. I feel like I have become much stronger than before. प्रत्येक अनुभव मला काहीतरी नवीन शिकवतो. Every experience teaches me something new. तुझं स्वप्न खरं करण्याची जबाबदारी फक्त तुझीच आहे. It is only your responsibility to make your dream come true. मला विश्वास आहे की कष्टाचं फळ नेहमी गोड असतं. I believe that hard work always pays off. मी माझ्या मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न करतीये. I am trying to push beyond my limits. I am trying to push beyond my limits. तू ज्या गोष्टीला अशक्य समजतीयस ना, ती कदाचित फक्त अवघड असेल. What you think is impossible might just be difficult. What you think is impossible might just be difficult. प्रत्येक संकट एक नवीन संधी घेऊन येतं. Every crisis brings a new opportunity. मला भीती वाटते, पण तरीही मी पुढे जाते. I am scared, but still I'm moving forward. I am scared, but still I'm moving forward. लोक काय म्हणतील हा विचार थांबवला ना की आयुष्य सोपं होतं. Life gets easier when you stop worrying about what people will say.
तू कितीही लांब गेलास तरी मी तुला विसरणार नाही. No matter how far you go, I won't forget you. तुझं आयुष्य बदलण्याची ताकद फक्त तुझ्यात आहे. The power to change your life lies only within you. मी शिकत गेले तसं माझा आत्मविश्वास वाढत गेला. The more I learned, the more my confidence grew. कधी कधी अपयश हीच यशाची पहिली पायरी असते. Sometimes failure is the first step to success. मला वाटतं की प्रत्येक गोष्ट एका कारणासाठी घडते. I believe that everything happens for a reason. आयुष्यातलं सर्वात मोठं शहाणपण म्हणजे योग्य वेळ ओळखणं. The greatest wisdom in life is recognizing the right time. मी कोणापेक्षा चांगली होण्यासाठी नाही, तर स्वतःपेक्षा चांगली होण्यासाठी झटतीये. I am not trying to be better than others, I am trying to be better than who I was yesterday. जग जरी बदललं तरी माझी मूल्य बदलणार नाही आहेत. Even if the world changes, my values won't. तुझ्या छोट्याशा प्रयत्नाने सुद्धा मोठा फरक पडू शकतो. Even your smallest effort can make a big difference. मला कधी कधी स्वतःशीच बोलायला आवडतं. Sometimes I like talking to myself. Sometimes I like talking to myself. तू स्वतःवर प्रेम केलं नाही तर दुसरेही करणार नाहीत. If you don't love yourself, no one else will. प्रत्येक दिवस नवा आरंभ घेऊन येतो. Every day brings a new beginning. मी आता माझ्या कमकुवतपणाला स्वीकारायला शिकली आहे. I have now learned to accept my weaknesses. तुझ्या ध्येयापर्यंत पोचायचं असेल तर हार मानणं विसरावं लागेल. If you want to reach your goal, you must forget giving up. कधी कधी थांबणंही आवश्यक असतं पुढे जाण्यासाठी. Sometimes pausing is necessary to move forward. Sometimes pausing is necessary to move forward. शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. In the end, the most important thing is believing in yourself. तर मंडळी, हे होते 90 सेंटेन्सेस. मला जास्ती करून असं वाटतंय English sentences तर होते जे आपण रोज बोलतो, पण असं जरा मोटिवेशनल सेंटेन्सेस होते की काय असं वाटतंय by the end of the video. पण I hope तुम्ही मोटिवेट पण झाला असाल. आणि हे रोज आपण मराठीमध्ये ना खूप क्विकली बोलून जातो ही वाक्य, पण इंग्लिशमध्ये बोलायची वेळ आली ना की प्रॉब्लेम होतो. सो ही वाक्य एकदा परत एकदा हा व्हिडिओ बघा, दोन तीनदा व्हिडिओ बघा. तुम्ही काही घरातलं काम करत असाल, ट्रॅव्हल करत असाल, फक्त हेडफोन्स लावा आणि व्हिडिओ ऐका, म्हणजे सेंटेन्सेस कळतील, मराठी वाक्य कळेल आणि इंग्लिशमध्ये आपण कसं म्हणतो हे तुम्हाला समजेल. बघायची गरज नाही आहे. जर तुम्हाला शब्द रीड करायचे असतील तर बघा, otherwise just put it on the headphones आणि you can Listen to the video. All right, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला. आणि पुन्हा एकदा सांगते, माझं ॲप डाउनलोड करू शकता तुम्ही, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. फ्री आहे ॲप डाउनलोड करायला. ॲपमध्ये गेलात की तुम्हाला 2 कोर्सेस दिसतील, कोर्समध्ये काय काय शिकवलेलं आहे, सिलेबस काय आहे ते दिसेल आणि मग तुम्ही विचार करा की कोर्स घ्यायचा आहे की नाही घ्यायचा आहे. स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे, स्ट्रक्चर्ड वेमध्ये शिकवलेलं आहे. ग्रामर म्हणा, वोकॅबलरी म्हणा, टोन म्हणा, इंग्लिशचा कसं बोलायचं, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणूनच म्हटलं की सिलेबस आधी वाचा, मग ठरवा, घ्यायचा असेल तर घ्या, नसेल घ्यायचा तर YouTube videos आहेतच फ्रीमध्ये बघायला. तर ॲप नक्की डाउनलोड करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep practicing English and take care.